लाचखोर तालुका कृषी अधिकारी खाजगी ऑपरेटर पाच हजारांची लाच घेताना धुळे ए सी बीच्या जाळ्यात. बभळाज येथील खते व बियाणे विक्रेत्यांकडून शेतकरी अनुदान मंजुरीसाठी लाच घेताना रंगेहात अटक. बभळाज तालुका शिरपूर इथं तक्रारदाराचे खते व बियाणे विक्रीचे दुकान असून राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियानाअंतर्गत गव्हाचं प्रमाणित बियाणं वितरित होतं. शासकीय अनुदानित गव्हाचे नव्वद शेतकऱ्यांना अनुदान वजा जाता विक्री केली होती. विक्री केलेल्या गव्हाची अनुदान यादी, अनुदान रक्कम अंदाजे एक लाख चाळीस हजार रुपये मिळण्याकामी फाईल तालुका कृषी अधिकारी कार्यालयात दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जमा केली होती. त्या मोबदल्यात लाचखोर डेटा एंट्री ऑपरेटर सुनील पाटील यांनी लाचखोर तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांच्यासाठी पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथील पोलीस उपअधीक्षक श्री सचिन साळुंखे यांना संपर्क केला. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पंचासमक्ष लाचखोर डेटा एंट्री ऑपरेटर सुनील पाटील यांना पाच हजार रुपये स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली होती. तालुका कृषी अधिकारी संजय पवार दुजोरा देत अपप्रेरणा दिली असता लाचखोर तालुका कृषी अधिकारी व लाचखोर डेटा एंट्री ऑपरेटर सुनील पाटील यांच्यावर शिरपूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात व बारा प्रमाणे शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई भारत तांगडे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक परिक्षेत्र, सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन साळुंके, पोलीस अधीक्षक धुळे, श्रीमती पद्मावती कलाल, पोलीस निरीक्षक धुळे, यशवंत बोरसे, पोलीस निरीक्षक, राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे यांच्या पथकानं सापळा कारवाई केली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर.